देवगड हे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेले एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे असलेल्या भव्य दत्त मंदिरासाठी हे ठिकाण ओळखले जाते, जे पूर्णपणे राजस्थानी संगमरवरी दगडापासून बांधलेले आहे. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे प्रसन्न आणि सर्वांग सुंदर दत्ताची मूर्ती. संपूर्ण देवगड मंदिराची वास्तू ही अत्यंत देखणी असून प्रामुख्याने दत्त मंदिर आहे. संपूर्ण भव्य मंदिर हे राजस्थानातील आणलेल्या संगमरवरी या दगडापासून बांधकाम केलेले आहे. मंदिरात चार फूट उंचीचा सोनेरी कळस आहे. ही अत्यंत जिवंत आणि जागृत दत्तमूर्ती आहे. संपूर्ण मंदिर परिसरात अत्यंत मंगल व पवित्र वातावरण असते. या मंदिर परिसरात दत्त मंदिर, शनी महाराज, मारुती, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नारदमुनी, मार्तंडमुनी, सिद्धेश्वर, पार्वती, गणेश व कार्तिक स्वामी अशी मंदिरे आहेत. दत्त मंदिराच्या बाजूलाच श्री किसनगिरी महाराजांची समाधी आहे. या मंदिराचे महाद्वार बघूनच आपल्याला अंदाज येतो की आतमध्ये हे मंदिर किती भव्य दिव्य असेल. मंदिराच्या जवळ प्रवरा नदी आहे आणि नौकाविहाराची सुविधाही उपलब्ध आहे. मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ ठेवला आहे. मंदिराजवळ जी झाडे लावली आहे त्यांची निगा राखली जाते. या मंदिरात भाविकांना राहण्याची व भोजनाची सुविधाही केली आहे आणि दत्त जयंतीला भव्य दिव्य कार्यक्रम असतो. या मंदिराचा परिसर अत्यंत मोठा आहे व श्री दत्ताची मूर्ती अतिशय सुंदर व मनमोहक होती. मंदिरात पाऊल ठेवल्यावर एक प्रसन्न वातावरण आपल्याला लक्षात येते. या मंदिरात फोटोग्राफी करणे अलाउड नव्हते, म्हणून आम्हाला फोटो काढायला मनाई होती. जेव्हा पण तुम्ही या मंदिरात याल तेव्हा ही मूर्ती बघून तुमचेही मन भारावून जाईल. आम्हाला जे शूट करता आलं आम्ही ते शूट केलं, कारण बऱ्याच ठिकाणी फोटो काढायला मनाई होती. मंदिराची माहिती किती सांगितली तरी पुरेशी नाही. अत्यंत सुंदर, मनमोहक असे हे मंदिर आहे.